काय बाई बाई, दिवसभर झोपू झोपू झोप येत नाही माय बाई. किती झोपा माय, झोप बी लागत नाही आता खरं तर. चल माय उठू का? हे काही आली नशीन अजून वावरातून, जाऊ दे उठूनच काय करू आता. असती घरी तर म्हणलं असतं चहा घे कर म्हणून. जाऊ दे, अंगच टाकतो घंटाभर अजून.
अरे का हो बाई सुषमा, कुठं बाई हो, काऊन नाही जेलेस?
आ काय नाही रे जलाराम, आता काय बसली अंग टाकावं काय करा नाही तरी. त्या घरी टीव्ही गिवी नाही ना रे, लयच बोर होते टीव्ही नसल्याच्यानं. माघारी टीव्ही आहे, दिवसभर टीव्ही पाहायला जाते. हे ते ते टीव्ही बिघडला, दुरुस्त कर बापा रे. हा का आमच्या ह्याच्यानंच बिघडून ठेवला? नाही काही सांगताच नाही तो बायकोचं. ते काय करीन, ननद येते काय, ननदची लेकरं येतात काय, टाका टीव्हीची पिन काढून उगाच खराब करतीन. अशी करू शकते तुझी बायको?
<laughs> काय मजा का करत राहतो ते काय आले बिचारी टीव्हीची पिन गेन काढी लय दिवसाचा बिघडला बाई तो. काय आता ते बी काही एवढी पाहत नाही, तिचा बी सारा दिवस धंद्यातच जाते. काही मग लेकरायले काय ते लुचक लेकराला कायच कळते टीव्हीतलं घेन ते. त्याच्यानं काही दुरुस्तच नाही केला. बाबाला काही एवढा हरिक नाही, ते बातम्या गितम्या आता फोनातच पाहतात.
बरं आहे बाबा, आमच्या घरी तर 10 मिनिटांनी लावल्या जात कोणाचा नट बिना टीव्हीचं. <laughs> हे आली नाही वाटते अजून जानकी वावरातून.
नाही नाही, बस येऊनच राहिली, मागत होती ते ते पेटून द्या राहिलं ते पेटूनच देऊन राहिली.
मामा, मामा, तू म्हणत होते ना मला बाहेर नेसाल बाहेर फिरायला, मग चाल ना मामा.
अरे बाबा रे, बाहेर जाऊ ना संध्याकाळच्या पायरी जाऊ ना बाई, आता आता ऊन होते ना. हा संध्याकाळच्या पायरी नेईन ना मग मी तुले. कुठे चालशील बा? हा दुकानात नेईन ना दुकानात.
गावातल्या दुकानात नाही देऊ बाई मामा तुले चिकटला. आता भाजी एवढी लाडाना आली, ने ना साजं तिले फिरायले, काही कपडे किपडे घेणं का ते बी मीच सांगू तोंडाने तुले. हा नाही तुले तर काही समजतच नाही, माणूस की म्हणून तर बायकोले काही उरलीच नाही. स्वतः तर समजते बापू तिले, तिचं जर कोणी आलं तर तो कान करले असते, कपडे घ्या पाहुणचार करा. ननद आली तर म्हटलं का एकदा तरी की ताई काय करू जेवायले, गोडधोडाचं काय करू का, का कपड्याला त्याची काही गोटरी काढली का तो बायकोनं? हा.
<laughs> हो काय ते कपड्याचं ते काय सांगणार आहे, तिचं काय घेणं आलं? मी आहो घेणारा. कपडे घेऊ ना एक दिवस जाऊ ना बाई कपडे घ्यायला. पहिले पहिले फरक पाहिजे का?
हो मामा, मला ना मस्त वाला फ्रॉक पाहिजे, लांब फ्रॉक, लग्नात घालतात तसा. माझ्याजवळ नाहीच आहे मामा.
<laughs> बर बर बर, बाईच्या पसंतीचा. हो. दादा बाई आपण जाऊ ना एक दिवस. हा.
मी येईल म्हटलं, मी मग पसंतीनं साडी घेईन. मागच्या वारीनं त्या कायच्या काय आणलं होतं निरा ते, तसं जमणार नाही. साजरी पैठणी पाहिजे म्हटलं मला. मागच्या बारीनं जरा होईच केलं त्या, आता आणली मग काय नाही म्हणा, तशी उद्धट नाही ना मी. आपल्या मायबापांना संस्कार नाही दिले ना तसे, आपल्याला तर माय कोण दिलं तेच गोड मारायची सवय लागली. या बारीनं सांगून ठेवतो रे जला अह साजरी मला 4-5 हजार लोक साडी घे अशीन तू याय पत्त, नाही तर राहू दे, बिना साडीची जाईन मी, पण हलकी फुलकी साडी घालून जात नाही म्हणलं, आत्ताच सांगून ठेवतो.
<laughs> 4-5 हजार लोक नवरीचा सालू आहे का बाई तो? हा नवरीचा सालू बी एवढा महागाचा होत नसेल मी म्हणतो.
काय मजा का करतो बा. नाही घे ना तू साडी घे ना एका बारी 400-500 रुपयाला तू साडी घे आणि लेकराचे कपडे होता 400-500 रुपये दोघांचे हजारात जसे नाही 1,500 होईल लेकराचे कपडे मागत राहतात तर तू घे 500 रुपये साडी. हा 2000 देतो ना मी.
माय बाई 2000 महापुरीचाच फरक होते म्हटलं 2000चा. कोणत्या काळात राहतो हा ते माय समजत नाही का तुले? माय लेकरं हलके फुलके कपडे घालणारे होत काय? माझ्या घरी सुद्धा जमत नाही म्हटलं. त्याचा बाप तसा उलसक हलकं फुलकं घालणार नाही त्यातले लेकराले. मा पोरीला इन्फेक्शन होते. माझ्यापेक्षा जास्त तिचा बापाला जीव आहे माय बाई. हलकं फुलकं घेऊ नको. हे आता सांगतो ज्याला राम घ्यायचं चिंता घे ना घेऊ नको. हा जाकली मग 1.25 लाखाची आम्ही काही म्हणणार नाही. हा उलट हलकं फुलकं घेशील ना तर घरी जाऊन तो माणूसच मला म्हणायचं असं घेतलं का तो भावानं, तसं घेतलं का तो भावानं. 2000चे तिघं मायले लेकाचे कपडे अरे 2000चा महापुरीचा फराकच होते.
बाबा बाबा लय महागाचं होते लेक. नाही नाही घे घे ना घे घे ना बा घे. हो आता घरी जसं घालतात तसं घे बा.
हा मग घे म्हणजे काय काका, आम्ही जसं घालू तसंच घेऊ ना. काका काही घेऊ का? तू काही घालून दे घालायला लावशील आम्हाला, मग आम्ही काही घालाव का? <laughs> पाय हो, चकुले मामा कसा आहे.
बापरे हिचा फरक 2000चा म्हणजे त्या पोराचा 2000चा ड्रेसच होते. 5000त तर दोन लेकरच होतात फक्त. आणि बाई काय कोणती ते साडी म्हणते हे काय म्हणजे मग 10,000चे का कपडेच घेऊ का मी? बापा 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 आता बी राहिले घ्यायचं एक तर ते योगेंद्राचे पैसे राहिले 10,000चे कपडे गुतले पुढे तर बेकारच काम मग. पण आता इले काही म्हणलं ना या तीच तमाशा करायची होय. तू काय म्हणायला पुरत नाही मग कसं राहिलं पुरते ज्याला राम चाल बा चालवतो चालवतो.
काही चालतं म्हटलं मग कपडे घ्यायला?
हा जाऊ ना 2-4 दिवसांनी जाऊ ना. आहेस ना तू?
हो आता कपडे घेतले की 2-4 दिवसांनी चालू जाऊ आम्ही.
बरं पाहतो ना मी मग. हो होय तर भाले फोन लावू काही जर पैशाचं जमते का विचार बरं. 4-5 हजाराचा मेळ लागते का विचार बरं. लाव बरं फोन तूच लाव, मी नाही बोलत तू बोल. म्हण 4-5 अर्जंट अर्जंट काम आहे म्हणा. दहा दहा असं कर 10 म्हण पहिले 10 म्हणजे तो 5 तरी देईन तो. हा द्याच लागतात असं म्हण द्याच लागतात पण भाऊ. हा तू फोन कर माझा फोन देऊ नको तूच बोल तिकडे. हा मी घर नाही म्हणून सांग. अरे का हो हे योगेंद्र काय आणलं का त्याला बी? हो का मी आणलं बा मी काल बी गेलतो मा बुड्याला बी घेऊन गेलतो ना. हो ते काय चालू आहे ना ते एका सातबाऱ्यावर तिथं आणलं बा म्या बुड्याला बी दिवसभर उन्हात आणलं डोलं का तर आता बा परत दिवशीच आलं बा बरं झालं चालू. आता काल तू आला नाही? नाही बा आता इकडे या 2 एकरात मी आता सोयाबीन पेरतो. ते काही ते 155 रान लागेल पुरत नाही लय दिवसभर राजो बोला लागते. अन ते 1400 नंतर 1300 नंतर आपल्याला पुरत नाही ते बॅग घ्यायला. तर इकडे सोयाबीन पेरतो म्हणलं. तू सोबत पराठीच पेरतो का? अजित 155 पेरतो का? दुसरी कोणती पेरणं काय फरक पडते? अरे आता जसा त्रास होईल गॅरंटीचं बी भेटेल हमखास येते ना बाबू मग. हा दुसऱ्या कुठे करायला पुरते का बा? हा <laughs> पेरायचा खर्च शेवटी सारखाच लागते आपल्याला. नाही नाही बा मी तर परत दिवशी डबल चाललो मी अकोटलो चाललो होता. हो तिकडे मी आहेत ना येतो चक्कर मारून बहिणीच्या इकडे. ती म्हणे बा आमच्या इकडे भेटून राहिला म्हणे. तर पाहतो आता काही मेळ लागते का तर काही मेळ लागणार नाही तसा पण आता पाहू.
ते म्हटलं पैसे तर पाहा लागत होतं आपलं. हो ना, देतो ना म्हटलं. हे बा जोगेंद्र भाऊ, मी मला याद आहे राजू, देत नाही का मी? देतो ना. बहिणीला म्हटलं रसायले ते त्याच्यानं अजून जरसं हात टाईट झाला. आता लेकराला कपडे गिपडे, बहिणीला साडी गिडी आणि एक तर त्या दिवशी बी बी घेतलं बा, ते नंतर खत बी भरलं तर म्हटलं देतो ना मी तुमचे पैसे देतो ना. लय हुशार दिसतो रे मला. खत गीत बी भरून घेतलं आणि मला टाकून ठेवलं नाही. हा, अरे नाही राजू, काय राजू, काय नाही नाही हे बाबा, मी रात्रीच म्हटलं बायकोले की म्हणलं सोयाबीनचं बी राहिलं चालते म्हटलं आणायचं, आणू म्हटलं वक्तावर, पण म्हटलं योगेंद्र भाऊचे पैसे पहिले द्यायला लागतात. हे बा रात्रीच गोट झाली. 2-4 दिवस थांबा ना फक्त, हा? मी घरी आणून देतो एका परी, म्हणजे 2-4 दिवस जर पाहतो ना इकडं मेळ जसा. म्हणजे काय 2-4 दिवसात काय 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 होते बाबा, तुला लॉटरी गिटरी लागते का? हा, आता 2-4 दिवसात सोयाबीनचं बी बी घेऊन ये. हा, मस्त घरात बी खत गीत सगळं भरून पाण्याची वाट पाहत बस आणि मला वर पाहायला लाव. हा, असं नसते. हा जलाराम, कसं पेरण्या टाइम आहे, तुला बी घ्यायला लागते, मला बी घ्यायला लागते. हा, पेरण्याच्या वक्तावर का पैसे कोणाचे अटकून ठेवू नाही. हा, अशा मग कसं पुढच्या बारीन काम नाही होत. अरे नाही नाही, हे बा योगेंद्र भाऊ, म्या म्हणजे 2-4 दिवस कोण म्हणून राहिलो तुम्हाला. हा, भाऊ सासऱ्याला फोन केलता, भाऊ सासऱ्याचे इकडून काम होते आपलं, तर म्हटलं त्याचे आले की बस तुम्हाला देऊन देतो. हा, फक्त 2-4 दिवसच म्हटलं थांबा. हे म्हटलं बाबा खताच्या पहिले मी देत होतो तुम्हाला, पण त्या रोजी घरपोच ऑटो होता. म्या म्हणलं कसं मग कसं खता गिताचं काम सटून गेलं. तुमचे देतो ना भाऊ, हे बा फक्त 4-5 दिवसात मी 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 स्वतः आणून देतो. बरं आहे गड्या, चांगला आहे. पाहायचं बा, पेरायच्या पहिले देतो. हा हो हा, ठीक आहे. याचे पैसे लवकर द्यायला लागते. आता एक तर बाईले साडी, लेकराचे कपडे, बाई म्हणते मला 2000ची साडी पाहिजे, कोणती काय होय तर. ते लेकराचे कपडे हजार हजाराचे होतात का 2-2 हजाराचे होतात. आता 5-6 हजार तर माझ्या बाईच्या कपड्यातच गेले, तर याची कोई देऊ मी? पेराची कशी सोय लावू? ट्रॅक्टरवाला का उधार राहते. आता काय पाणी पडलं की लोक धूम करतात पेरायची, आपण का अटकून राहता काय कसं गोरच आहे हा, पैशाचा लेकाचा सोंग येत नाही. हिच्या भावाला फोन केलता, लेकाचा का तोंड मेला लेकाचा आला नाही. काल म्हणे येतो. ए इली हिच्या लागेल भावाला फोन लाव म्हणे डबल. अरे बोला योगेंद्र, कसं काय मजेत? बी गी घेतला वाटते त्या खत गीत झालं बा तोरचं, पण पेरायची सोयच झाली नाही, आता पाण्याचीच वाट आहे बा. हो काका, झालं आपलं सगळं झालं. आता गोडाऊन मध्ये भरून ठेवलं वावरात, टेन्शन नाही आता, पाणी हो काही हो. हा, डायरेक्ट ट्रॅक्टर गेला की बी खत आहेच ती. हा का हो? काय म्हणतो भाऊ? हा, तो भाऊ म्हणे आज पैसे घेऊन येतो म्हणे. काय झालं, देत नाही का? त्याला स्पष्ट विचार, त्याला नाटक करू नको म्हणा, होलो लावू नको म्हणा, देतो सिद्ध हो म्हणा, नाही तर मी दुसरीकडे पाहतो. हा, नाही तर हो हो करेन, होदाजी होदाजी येऊन राहिलो, आज कोण नाही आला? त्याला म्हटलं तर सकाळ सकाळी त्या माणसाचे मला पैसे द्या, तुला माहित नाही का? सोयाबीनचं बी घ्यायला लागते, एक तर बाई दी बाई तिथे साडी आणि ते काय घ्यायला लागते, लेकराचे कपडे रसायली आली ते. हा, तू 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 तो भाऊ नाही म्हणते का? तोंड कोण पडलं तुला? नाही म्हणते का तो? सांग मला गोष्ट, नाही म्हणतो का त्याच्या माथा ओढलं का आपलं गाडं? हा, मी कुठून सोय लावतो?
भाऊ भाऊ हो म्हणत ना, पण आता त्याच्या का खिशातच असतात का व?
जसं आता त्याचं बी तो म्हणे परत दिवशी म्हणे बाई म्या खत घेतलं, बी घेतलं लागे आता त्याचा बी पैसा गुत्तेच ना. आता त्याचं बी काम का लय याचं आहे का, तर येतो म्हणते ना. हो आज आता काय काम निघालं असेल काही नाही तर आजच आता तुमच्या देखत रात्री फोन केला तर हो म्हणे की नाही. हा येते ना मा भाऊ, आजच येऊन राहिलता. काय सांगताय त्याचं, <laughs> झाकड पडल्या बी येते तो, त्याला काही हे नाही. येतो म्हणलं तर येतो म्हणते ना मा भाऊ, येते ना.
येते येते तर काय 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 पाणी पडल्यावर येते का इकडे? त्या माणसाचे मला पैसे द्यायला लागतात इकडे 5-6 हजार या बाईच्या कपडे गुतवा लागतात. हा नाही तर हे 5-6 हजार मी त्याच्या त्याला देऊन गेलो असतो, मग मा बी हो का तिकडे पाहिलं असतो पुढचं पुढे. हा तो भावाला प्रश्न विचार, नाटक करू नको मा फुकटचं.
मा भाऊ काय करीन कधी मी त्याच्या का बँकेत काय लाखानो पैसे पडलेले आहेत काय? त्याचा बी त्याला संसार आहे, तर बी म्हणते ना तो येतो, पण काऊन नाही आला काय सांगा, पैसे नसतील त्याच्या जोडी. नाही तर मा भाऊजीनं म्हणलं असेल काले देता, पेरण्याचा टाइम आहे, आपल्यालाच पाहिजे, तर तिचंही बराबर आहे माय. पण मला बाई हो म्हणलं भाऊ ना, भाऊ नाही तर हो तर म्हणा लागत माय, कालच काही कारण सांगून द्यायला लागत होतं. आता हो म्हणलं तर आला तरी पाहिजे, नाही तर हा माणूस तर म्हणेन तो भावानं हो म्हटलं मला तोंडावर पाडलं माय, 12 महिने पुरते बाई हा माणूस. मग काय हो माय, भाऊला फोन लाव का नाही तर भाऊले म्हणू का या म्हणून. आता कसंच म्हणू, त्याच्याजवळ पैसा नसेल तर काय दात घेऊन येईन तिथं. काय बाई पैशाचं सोंग येत नाही बाई, हो खरं ना, काही बी येते सोंग, पैशाचं सोंग नाही येत बाई.
होय पाणी देऊ मला.
हा हो हो देतो ना. चल माय, काय माय बाई या माणसाचं काही बी घोर आला की मा भावाले फोन करते, मा भावाले बी टेन्शन मध्ये गमावते, मला इकडे कैचीत पकडते, इकडे भाऊ इकडे नवरा, काय म्हणू कोणाले काही समजत नाही बाई. हर वेळेस मीच चिपतो माय बाई. ये रे म्हणा बाबा, हा मा भावाने एक तर हो तर म्हणा लागत, आता हो म्हणलं तर ये म्हणा बाबा काही बी करून स्वतः घराला लाता मार तिकडे, पण या माणसाने आता हो म्हणलं तर दे म्हणा तेवढे पैसे. कायच बाई, देतो ना पाणी, हात पाय धुना तुम्ही.
योग्य तर पैसे आलता वाटते, त्यानं पैसे गेल्यात वाटते त्याच्याजवळ, म्हणून हा भाऊ सुनबाईवर कोण खेकसून राहिला. तिचा काय दोष? तिनं म्हटलं ना काय पैसे घे म्हणून, नाकापेक्षा मोती जड करते, काही काम आहे का उधाऱ्या करून ठेवायचं? याचं बियाची सोय नाही का लेक? काय बस बोलत नाही, सांगतही नाही. सारखं देणं पाणी बी देता येत नाही का तुले? अंगावर सांडून राहिली इकडे मॅट बक्षेचे.
म्या काय म्हणलं, जेवून घ्या ना, नाही तर जेव ना आता, ताट वाढलं ना.
काय धरतन ताट देतो कुठे मांडून, भूक नाही ना इकडे मले, काही मला भूक नाही लागली.
अन भगते कम भूक नाही लागली, काही बी एवढा धंदा करा लागते, भूक नाही लागत काही बी नाही. जेवा बरं मुकाटे ना. म्हणलं भाज्या यायचं सरलं घरी, काही भाजीपाला नाही आता, काही भाजीपाला देता म्हणलं आणून.
करत जा ना हो घरचं भाजीपाला, भाजीपाला तुला माहिती आहे भाजीपाला किती महाग झाला. हा 300-400 रुपये काहीच येत नाही निरा, 300-400 रुपये जायला टाइम नाही. काही घरच्या भाज्या करा, काही वड्या करा, वरण करा, काही उडदाचं वरण करा, काही गोय पाणी करा, काही नाही ना काही नाही. रोज पाहून राहिलो हे गोबी आलू वांगे टमाटे हे लय महाग आहे ना, काही बी निरा.
हो बापा, बाईले आवडत नाही ना. त्या रोजी संध्याकाळी तर वड्या टाकल्या तर बाई जेवल्या नाहीत.
मी खात नाही म्हणत वड्या, मग त्या जेवत नाहीत ना बाबा, म्हणून या भाजीपाला म्हणून राहिले आणा आणा, नाही तर मी काय भाजीपाला आणायला लावतो का तुम्हाला?
नाही, काय आवडत नाही काय नाही. हे मला नको तू भाजी ठेव बा, तिले दे सकून बी देतो संध्याकाळी बी देते. मला काही बी वरणही टाकलं चालते नाही चटणी दे. ते भाजीपाला नाव नको काढू बा. अशी 200-400 रुपये म्हटलं कुकडे तर समजत नाही काहीच नाही, तुझं येत नाही भाजीचं. आणि सारा सडका भाजीपाला आहे काय ते भाजीपाल्याचा मोठेपणा आहे ते काय सांगा तुम्हाला.
मा आता तुमच्याच बहिणीला पटत नाही ना, म्हणून हे असं करायला लागू राहिला. तिला रोजची पोळीच पाहिजे, त्यातून नाही तर भाज्या पाहिजात, वरण भाताचं कोण ते लावा लागते, वरण भात बी पाहिजेच. आता ते आहेत तर ते जसं पाहिजे तसं करून राहिली बापा, नाही तर मग पाहायला नाही का कसं तमाशा करतात. मग काय म्हणत तुम्हाला कपड्याचं काय म्हणत, कपडे घ्यायचं जसं तुम्ही होते ते.
कपड्याचं हो पुरीचा फराक 2000 होईन का त्या? आणि ती बाई म्हणे बा कोणती 4-5 हजाराची साडी, कोणती साडी म्हणे, मग यादही नाही काय म्हणे बा ते का 4-5 हजाराची साडी घेतो काय 4-5 हजाराची साडी असते काय?
<laughs> साड्या बापा जसं घेतलं तसं आता मोठ्या लोकांच्या 10-10, 12-12 हजाराच्या असत असतील, आपण काय 200 400 रुपये साडीत <laughs> खुश मानतो. जसं घेतलं तसं असते ते, काय स्वस्त येईन महाग बी. <laughs> बाई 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 5 हजाराची भात घाला की साडी. बाई बाई ना जाऊ दे माया जानकी मुकीच राह, तुला काही करावं लागत नाही. भाऊ बहिणीच्या मदत काही पडू नको. 5 हजाराची घेऊ ते भाऊ तिला 10 हजाराची घेऊ, तू मुकीच राह माय, तू काही मदत पिसू नको. हा माणूस बी काही धरून येत नाही. म्हणीन माय बहिणीला मी काय 10 हजाराची घेतो, तुले कोण म्हणणार आहे, तो काय खाले फालतूचं माय बापा साधून घेतो. मुकी राह, चल तिकडे घेऊ दे.
हे म्हणलं तो भावाला डबल फोन लावतो. काय ते हो म्हणलं तुला त्यांना?
हो भाऊ ना हो म्हटलं ना, म्हणत ना देतो 7 म्हटली म्या.
तुला 10 सांगले होते ना मी, 7 म्हणले तर 5 दिन ना, 5 काय होते इकडे? कमीत कमी पाहिजे कपडे तर झाले पाहिजे. हा ते योगेंद्रचे पैसे मग आहेतच ना उरावर अजून. हा मी घाण्याच्या बैलासारखा गाळ ओळ्याने.
नाही भाऊ म्हणत ना सातच सातच देतो म्हणत, देतात ना. आता 10 कसं ना म्हणलं पेरण्या पारण्याचा टाइम आहे, त्याचं बी हातावर स्फोट आहे.
हो मा वागती कोणी कामात नाही पडत, मी हाव जसे त्याच्या कामात पडेल. उचल का जयाचं रे मले.
अमाय कसे वा आणि अन्नावर काय हे करता? जेव्हा मोकळ्या ताटगीट नाही उचला लागत, ताटकायला उचला लागणार मी, ताट वाढला आता, जेव्हा मोकळ्या जेवढं लागते तेवढं. आलते बदला ना मग पैसे तिथे बदला ना.
मग काही देते ये तिचे मला कपडे घे ना, इकडे तुझे सोयाबीनचं बी राहिलं घ्यायचं तर तुम्हाला ते योगेंद्राचे पैसे दे ना. का मी का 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 लटकू का मग बाजू का काय पैसा काय आहे का?
दळबदरसारखे बोलत नका तुझं बाई खायच्या ताटावर. मी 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 काय म्हणतो नाही म्हणजे म्हटलं जसं म्हटलं या बारीनं कपडे नाही तर मोठ्या भाऊले घालणार नाही तर बाईसाठी. हा दिवाळीच्या वक्ती आम्ही घेतो म्हणा अजून.
असं 2 एकर तू खातो आणि तू बाईचे कपडे तो घेईन, लय शायनी दिसतो मला तू.
आता त्या 2 एकरात का 2-4 लाखाचं पीक होते काय? तुम्हाला बी माहिती आहे, तुमच्या बहिणीला माहिती आहे, तुमच्या आईला माहिती आहे, बाबाला माहिती आहे. 2 एकरात का लय मोठं पीक होते का? काय पिकलं मागच्या वर्षी ते? हा.
ते तो डोकं तुझ्याजवळ ठेव तू मला हिशोब नको शिकू आणि कोणाला हिशोब शिकू नको, शांततेत राहायचं शिक आणि मला जगू दे. उचल यातली अर्धी पोळी कमी कर, हे अर्धी खातो आता ताट वाढलं तर पाहतो मी माझा हिशोब. म्हणू घेऊ नको, नाही तर बहीण घेऊन म्हणशील बाईले तुम्ही कपडे घ्या, ती बाई येऊन दांगडो करायची होय आणि येईल माहीत झालं तर मग हे अजून माझ्या हे करतील. मी लावतो सोय, काय करायचं आहे ते करतो मी. तू नको टाडोक चालू नको फक्त जास्त.
नाही, मी काय म्हणतो माय, म्या फक्त तुम्हाला म्हणलं. आता तसं पाहिलं तर काय 2 एकर खातं, 2 एकर खातं का 2 एकरात का 2, 4, 25 लाखाचं पीक होते का ते? हा, मायचा दवाखाना, बापाचा दवाखाना, हा बहीणची रसाई दिवाळी, त्यातच काही उरत नाही. हा, तरी बी माझी सासू म्हणते वधरून पैसे दे, मावावरातलं पीक झालं, हा नुकसान झालं ते नाही मागत काही, पीक झालं की पीक इकलं की भल्ली येते तोंड वासून, मावावरातलं पीक मावावरातलं पीक करून पैसा घेऊन घेते आणि वरतून म्हणते मा पोरीची रसायन दिवाळी करा, आणि पोरगी अशीच 10-10 हजाराचे कपडे घेते, लाज नाही वाटत तिच्या जीवाला जरशी. भाऊ का तिकडे अंबानी आहे का तिचा, 10 हजाराचे कपडे घेते. हा, विचार करणार कोण नाही ना. मोठे 2 एकर वाहतो, 2 एकर वाहतो, काय काय सांगा 2 एकर असं वाटते धरण देऊन द्या ते 2 एकर जाय, आमच्या माणसाला चंटट चाललं जाते.